नमस्कार, Marathi kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण अगदी हॉटेलसारखा डोसा कसा बनवायचा याची रेसिपी बघणार आहोत. डोशाचा रंग तुम्ही बघू शकता किती छान आलेला आहे. आवाजावरून तुम्हाला समजत असेल डोसा किती क्रिस्पी झालेला आहे. तर भरपूर साऱ्या टिप्ससह डोशाची रेसिपी शेअर केलेली आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर घरातील कुठल्याही एका वाटीचं किंवा कपाचं प्रमाण तुम्ही घेऊ शकता. तर सुरुवातीला दोन वाट्या तांदूळ घ्यायचे आहे. इथे मी हे साधे तांदूळ वापरलेले आहे, तुम्ही राशनचे तांदूळ वापरले तरीसुद्धा चालणार आहे. फक्त तांदूळ जुना असायला हवा. त्यासोबतच एक वाटी इथे उकडा तांदूळ घेतलेले आहे. तर उकडा तांदूळ वापरल्यामुळे डोसा जो आहे तो अगदी हॉटेलसारखा तयार होतो. बघा अशा पद्धतीचे हे तांदूळ असतात, कुठल्याही किराणा दुकानामध्ये तुम्हाला हे इझिली मिळून जाईल. तर दोन वाट्या साधे तांदूळ घेतलेले आहे, एक वाटी उकडा तांदूळ घेतलेले आहे. त्यासोबतच इथे एक वाटी उडद डाळ घ्यायची आहे आणि अगदी दोन टेबलस्पून यामध्ये चना डाळ टाकायची आहे. चना डाळीमुळे डोसा छान क्रिस्पी होईल. त्यासोबतच अर्धा चमचा मेथी दाणे टाकायचे आहे. मेथी दाण्यामुळे पीठ जे आहे ते फर्मेंट होण्यास मदत होते. आता हे सगळं आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर तांदळाचं प्रमाण तीन वाट्याच ठेवलेलं आहे, फक्त साधे तांदूळ दोन वाट्या घेतलेले आहे आणि त्यामध्ये उकडा तांदूळ आपण एक वाटी वापरलेले आहे. आता हे सगळं दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून झाल्यानंतर यामध्ये भरपूर पाणी टाकायचं आहे आणि सात ते आठ तासासाठी याला भिजत ठेवायचं आहे. सात आठ तासामध्ये हे डाळ तांदूळ अगदी व्यवस्थित भिजले जातात. आता यातलं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि मिक्सरमध्ये हे वाटून घ्यायचं आहे. तर जेवढे डाळ आणि तांदूळ मावतील तेवढे मी मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेतलेले आहे. वेगळं पाणी यामध्ये आपल्याला टाकायचं आहे आणि अगदी बारीक याला वाटून घ्यायचं आहे. इडलीसाठी बॅटर जे आहे ते आपण थोडंसं रवाळ ठेवतो, पण डोसा बनवताना बॅटर अगदी बारीक वाटायचं आहे. बघा खूप जास्त पातळ मी बॅटर इथे केलेलं नाही आहे. आता हे बॅटर एका कुकरमध्ये मी काढून घेतलेलं आहे. त्यासोबतच उरलेले डाळ आणि तांदूळ आहे ते सुद्धा याच पद्धतीने वाटून घेतलेले आहे. सगळे डाळ आणि तांदूळ इथे वाटून झालेले आहे. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी थोडंसं पाणी विसळून यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एक ते दोन मिनिटं हे बॅटर छान फेटून घ्यायचं आहे. आता इथे हे जे डोशाचं बॅटर आहे हे मी फर्मेंट होण्यासाठी कुकरमध्ये ठेवलेलं आहे. तर कुकर घेताना तो आपल्याला स्टीलचाच वापरायचा आहे, ॲल्युमिनियमचा कुकर वापरायचा नाही. तर हिवाळ्यामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये जेव्हा थंडीचे दिवस असतात अशा वेळी तुम्ही कुकरमध्ये डोशाचं पीठ किंवा इडलीचं पीठ फर्मेंट करायला ठेवू शकता. अगदी छान फर्मेंट होतं. आता हे फेटून झाल्यानंतर कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि दहा ते बारा तासासाठी एखाद्या उबदार जागी याला ठेवून द्यायचं आहे. तर बघा दहा ते बारा तास झालेले आहे.
आता आपण पीठ चेक करून घेऊया. इथे हे डोशाचं पीठ बघू शकता किती छान फर्मेंट झालेलं आहे. जेव्हा डाळ आणि तांदूळ वाटले होते तेव्हा अगदी अर्धच कुकर हे मिश्रण होतं. आता कुकर फुल भरलेलं आहे. अगदी जाळीदार आणि हलकं फुलकं डोशाचं पीठ तयार झालेलं आहे. आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि अगदी थोडीशी साखर टाकायची आहे. अर्धा चम्मच साखर मी इथे टाकलेली आहे. साखर टाकल्यामुळे डोशाचा रंग जो आहे तो अगदी छान येतो, त्यामुळे अगदी थोडीशी टाकायची आहे, खूप जास्त पण टाकायची नाही. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे डोशाचं बॅटर जे आहे हे मला थोडंसं घट्ट वाटत आहे, त्यामुळे अगदी थोडंसं यामध्ये मी पाणी टाकून घेणार आहे. तर तीन ते चार टेबलस्पून पाणी यामध्ये टाकलेलं आहे. खूप जास्त पातळसुद्धा करायचं नाही. पाणी टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता लगेचच आपण डोसा बनवायला घेऊया. गॅसवरती तवा अगदी छान गरम करून घ्यायचा आहे. त्यानंतर तव्याला तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्यानंतर तव्यावरती अगदी थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. म्हणजे तवा जो गरम झालेला आहे त्याचं टेम्परेचर आपल्याला पाणी टाकून थोडंसं कमी करून घ्यायचं आहे. म्हणजे डोसा जो आहे तो अगदी छान तयार होतो. पाणी टाकल्यानंतर तवा छान पुसून घ्यायचा आहे आणि त्यानंतर डोसा बनवायला घ्यायचा आहे. तर एक चम्मच इथे मी डोशाचं बॅटर टाकून घेतलेलं आहे. व्यवस्थित डोसा पसरवून घ्यायचा आहे. डोशाची वरची बाजू जी आहे ती थोडीशी कोरडी झाली की यावरती तेल टाकून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बटरचा सुद्धा वापर करू शकता आणि गॅस इथे मीडियम आहे. मीडियम गॅसवरतीच डोसा आपल्याला छान लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर बघा डोशाचा रंग इथे बघू शकता किती छान आलेला आहे. डोसा छान भाजून झालेला आहे. आता डोसा आपण काढून घेऊया. तर या डोशाची चवसुद्धा अगदी हॉटेलसारखी लागते आणि रंगसुद्धा बघू शकता किती छान आलेला आहे. अगदी क्रिस्पी आपला डोसा तयार झालेला आहे. आता डोसा आपण काढून घेऊया. आता याच पद्धतीने बाकीचे डोसेसुद्धा करून घ्यायचे आहे. आता दुसरा डोसा करताना तव्याला आपल्याला तेल लावायचं नाही आहे, फक्त पाणी शिंपडून तव्याचं टेम्परेचर कमी करून घ्यायचं, छान पाणी पुसून घ्यायचं आणि त्यानंतर दुसरा डोसा करायला घ्यायचा आहे. गॅस इथे मीडियमच ठेवायचा आहे. डोसा व्यवस्थित पसरून झाला, वरच्या बाजूनी थोडासा कोरडा झाला की त्यावरती तेल किंवा बटर टाकून घ्यायचं आहे आणि डोसा छान लालसर रंगावरती भाजून घ्यायचा आहे. बघा छान लालसर रंगावरती डोसा भाजून झालेला आहे. आता आपण डोसा काढून घेऊया. तर अगदी क्रिस्पी आपला दुसरा सुद्धा डोसा इथे तयार झालेला आहे.
तर इथे मी हे डोसे सांबार आणि चटणीबरोबर सर्व केलेले आहे. तुम्ही मसाला डोसासुद्धा बनवू शकता. तर अगदी हॉटेल स्टाईल डोसा आपला रेडी झालेला आहे. तर चटणी आणि सांबारची रेसिपी मी पहिलेच चॅनलवर अपलोड केलेली आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही चेक करू शकता. तर कशी वाटली तुम्हाला ही हॉटेल स्टाईल डोशाची रेसिपी मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मी भेटते तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.